अगं प्रज्ञा, मला डेली यूजसाठी काही मेकअप टिप्स दे ना. बस एवढंच ना, चल दाखवते. हाय फ्रेंड्स, मी प्रज्ञा. सर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. जसं आता माझ्या मैत्रिणीला प्रश्न पडला की प्रज्ञा, मी डेली ऑफिससाठी कसा मेकअप करू, सो मला त्याबद्दल काही टिप्स सांगशील का? तर मी म्हटलं हो ठीक आहे. जसं तिला प्रश्न पडला, माझी खात्री आहे काही काही मुलींनासुद्धा जे आता नवीन जॉबला लागत असतील लागले असतील त्यांना वाटत असेल की मेकअप करायला खूप आवडतं, पण नक्की काय अप्लाय करावं, कसं अप्लाय करावं जेणेकरून जास्त फार मेकअप पण नको वाटायला आणि नॅचरल लुक वाटला पाहिजे. सो त्यासाठी आज मी तुम्हाला काही जसं मी मेकअप करायचे, म्हणजे मी ऑफिसला जाताना, तर तसं मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, मेकअप करून दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की पहा. चला मग आता आपण सुरू करूया, ठीक आहे. सर्वात पहिले तर तुम्ही तुमचा चेहरा हा फेसवॉशने क्लीन करून घ्या, ओके. तर त्यानंतर आपण अप्लाय करणार आहोत मॉइश्चरायझर. तर माझ्याकडे आहे हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर. हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे माझ्याकडे, ते मी थोडंसं घेतलं आहे बोटामध्ये. ते आपण अप्लाय करूया गालावर, फोरहेडवर, नाकावर आणि मानेवर सुद्धा अप्लाय करायचं, ठीक आहे. छानपैकी असं अप्लाय केलं. जरा दोन मिनटं तरी घ्यायचे आपण, किंवा जास्तीत जास्त एक मिनटं, जर तुम्हाला वेळ नसेल एवढा तर, ठीक आहे. मग हे अप्लाय करून झालं. त्यानंतर फाउंडेशन वगैरे नाही वापरायचं. जनरली आपण ऑफिससाठी जेव्हा मेकअप करतो, फाउंडेशन लावली की असं वाटतं की बापरे काय लावलं चेहऱ्यावरती, तर त्या त्यामुळे फाउंडेशनच्या ऐवजी ही पॉन्ड्सची बीबी क्रीम आहे जी खूप लाईट आहे आणि चेहऱ्यावर खूप छान ग्लो आणतो आणि असं वाटत पण नाही की आपण फाउंडेशनसारखं असं काही हेवी अप्लाय केलं आहे. फाउंडेशनसारखंच लुक देतो पण खूप लाईट, जे आपण रेग्युलर यूजला नक्कीच अप्लाय करू शकतो. ते थोडंसं अमाऊंटमध्ये मी घेतलं आहे, तुम्ही बघू शकता, ठीक आहे. हे dot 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 करून तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि हो, मानेवर लावायला विसरू नका. आता ते ते हे अप्लाय केलं तर आपण हे ब्युटी ब्लेंडर आहे आपल्याकडे, ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. हे ट्राय करायचं असेल तर पाण्यामध्ये थोडंसं हे करायचं, पाण्यामध्ये टाकायचं आणि थोडं पाणी त्यातलं गाळून घ्यायचं आणि नंतर अप्लाय करायचं. मोस्टली मी हे यूज नाही करत असं मला वाटतंय ना, खूप वेस्ट होतं, त्याच्यामुळे मी बो बोटानेच करते.
तुम्ही त्याने पण करू शकता, तुम्ही कम्फर्टेबल असाल त्या हिशोबाने. मानेला पण लावलं आहे तर तिथेसुद्धा हलक्या हाताने हे करायचं. ओके, सो त्यानंतर आपण अप्लाय करणार आहोत आयलायनर. तर असं दाखवता येणार नाही मला, त्यामुळे मी माझ्याकडे मिरर आहे, मी त्याने तुम्हाला दाखवते. नंतर तुम्ही अप्लाय करायचं आयलायनर. आयलायनर आहे माझ्याकडे. ओके, सो आता मी ते अप्लाय करून दाखवते. खूप छान असा हे आयलायनर आहे, स्मूथ. मी जनरली खूप वर्षापासून, जेव्हापासून मला मेकअप समजायला लागले, मी हेच आयलायनर अप्लाय करते. छान वाटतं. ठीक आहे. <laughs> सो हे आयलायनर मी अप्लाय केलेलं आहे. ओके, त्यानंतर आपण आता अप्लाय करणार आहोत लिपस्टिक. तर ही माझ्याकडे फेस कॅनडाची लिपस्टिक आहे, मस्त आहे, न्यूड शेड आहे, डेली यूजसाठी चांगला आहे. पण पहिले ते अप्लाय करण्याच्या अगोदर आपण लिप लायनर अप्लाय करणार आहोत. तर हा लिप लायनर पण माझ्याकडे आहे मार्सचा, छान आहे. त्यासाठी पण मिरर घेते. ओके, पहिले हा आपला लिप लायनर पूर्ण होटांच्या भोवती हे करून घ्यायचा. ठीक आहे, अशाप्रमाणे होटाच्या भोवती लिप लायनर तुम्ही अप्लाय केलं. ब्राऊन कलरचं घेतलं आहे मी आणि माझी लिपस्टिकसुद्धा न्यूड न्यूड शेड आहे, छान आहे. तर तीसुद्धा आता मी अप्लाय करते, तर तुम्ही पहा.
तर लिपस्टिक मी अप्लाय केली आहे. ओके, सो अजून एक्स्ट्रा जे आहे जे मी यूज करते हे जस्ट हर्बचं ब्लश आहे. हे होटांना अप्लाय करू शकता, I शॅडोला अप्लाय करू शकता. मी eye shadow as a eye shadow म्हणून पण यूज करते. तर आता मी ॲक्च्युली आयलायनर लावलं आहे, पण तरी ठीक आहे, चल मिस झालं असेल तर आपण हे अप्लाय करू शकतो. असं ब्राऊन कलरचंच आहे, त्याच्यामुळे ते जास्त काही हे हेवी नाही वाटणार. ओके, हे मी मिररने करते. आय शॅडो पॅलेट करण्यापेक्षा हे डेली यूजसाठी चांगली आयडिया आहे. ओके, बघू शकता खूप लाईट वाटतंय, खूप छान मस्त. ओके, आता हेच आपण गालावर अप्लाय करणार आहोत. One two three, one two three. ठीक आहे, हे हलक्या हाताने फक्त असं वरती न्यायचं बघा असं. ठीक आहे, वरती. जर तुम्हाला वाटतं की खूपच घट्ट आहे तर तुम्ही मॉइश्चराईज, आपलं जे मॉइश्चरायझर होतं कुठे गेलं, हां हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर, हे सुद्धा ह्याच्यामध्ये बोट टाकायचं आणि हे आपल्या ह्याच्यामध्ये थोडंसं असं हलक्या हाताने फिरवायचं, म्हणजे हे खूप लिक्विड टाईप पण होतं जर तुमच्याकडे लिक्विड नसेल तर. सो हे असं आणि थोडंसं इथे. ओके, ते पण थोडंसं. ओके, सो अशा प्रकारे हे झालेलं आहे मेकअप आपला. चला, अरे हो, आणखीन एक गोष्ट, जर तुम्हाला असं चेहऱ्यावर चमकणारं हायलाईट करणारं ग्लो हवा असेल तर हे नायकाचं आहे, हायलायटर आहे माझ्याकडे. याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच कलर आहेत. जनरली मी हा व्हाईटवाला यूज करते, कोणता पण यूज करते ॲक्च्युली. तर तीन टॅप द्यायचे असे, वन टू थ्री, आणि हलका तर फक्त असं स्प्रेड करायचं नाकावर एक.
ठीक आहे. आणि इथे आपण ऑफिससाठी मेकअप करतो म्हणून हे ऑप्शनल आहे. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हे अप्लाय करू शकता किंवा नाही केलं तरी काय हरकत नाही. सो हा झाला आहे आपला लुक, फायनल लुक ऑफिस यूजसाठी. ओके, कसं वाटतोय हे मला नक्की सांगा. तुम्हाला हा माझा लुक ऑफिससाठी तुम्ही हा अप्लाय कराल का, तुम्हाला कसा वाटला? ओके, तर मला खात्री आहे जसं माझ्या मैत्रिणीला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तसं तुम्हालाही मिळालं असेल. ठीक आहे, thank you.